सभापती महोदय, संभाजीनगर जिल्ह्यातील व संभाजीनगर तालुक्यातील मौजा आडगाव व परिसरातील पिंपरी असेल, आडगाव असेल, येथील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीमधून सन 2013-2014मध्ये Power Grid Corporation of India या कंपनीने विद्युत वाहिनीची लाईन टाकलेली होती. सदर कंपनीने टाकण्यात आलेल्या लाईनमुळे शेतकऱ्यांच्या फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मोसंबी असेल, आंबा असेल, चिक्कू असेल व सीताफळाची झाडे तोडण्यात आल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले होते. आणि हे नुकसान झालेले असताना या Power Grid Corporation of India कंपनीनं अजूनपर्यंत या शेतकऱ्यांना सभापती महोदय न्याय दिलेला नाही. आणि म्हणून विशेष उल्लेखाच्या माध्यमातून ही सूचना मी आपल्याला मांडतो की या शेतकऱ्यांना न्याय मिळावा.